मस्त हिरवीगार कोवळी मेथीची जुडी आहे. या गोल पानांची भाजी खूप छान होते आणि पराठे तर अजूनच छान होतात. बरं, हे पराठे नाश्त्यासाठी उत्तम, पण आपण कुठे प्रवासाला जाताना दोन तीन दिवस हे पराठे असेच्या असेच छान टिकून राहतात. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आज आपण खमंग खुसखुशीत असे मेथीचे पराठे करणार आहोत. तर त्यासाठी एक मोठा बाउल भरून गव्हाचे पीठ चाळून घेतले. त्याचबरोबर ही अगदी बारीक चिरून घेतलेली मेथी, तर मेथी अगदी कोवळ्या देठासकट खुडून घेतले. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळल्यावर मगच बारीक चिरून घेतले. पराठे करत असताना भाजी निथळल्यावर मगच चिरून घ्यायची. आणि त्याचबरोबर इथे हे ताजं घट्ट दही घेतलेलं आहे. लहान वाटी आहे, तीन चार चमचे इतकं दही आहे. त्याचबरोबर आठ दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, आठ ते दहा हिरव्या मिरचीचे तुकडे, एक चमचा जिरं. हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी बारीक नाही करून घ्यायचं, थोडी भरड असली तरी चालेल. आता एका परातीमध्ये सगळं गव्हाचं पीठ आणि ही अख्खी मेथीची जुडी कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर मगाशी आपण जे वाटण केलं ना, हिरवी मिरची, आलं लसूण, ते सुद्धा घातलं. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि मगाशी जिरं घातलं होतं म्हणून अर्धा चमचा जिरं पावडर, दीड चमचा धने पावडर, थोडंसं हिंग आणि सगळ्यात शेवटी हे ताजं घट्ट दही, अगदी चारच चमचे इतकं असेल. हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे लाल तिखट घातलं तरीही चालेल, पण नुसती हिरवी मिरची घातली तरीही पराठे छान होतात. आणि तेलाचं मोहन घातलं तरीही चालेल, नाही घातलं तरी काही हरकत नाही. हे सगळं पिठामध्ये आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतर त्याच अंदाजाने थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी एकदम नाही घालून घ्यायचं, अंदाजाने थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घ्यायचं. तर जसं चपातीला पीठ भिजवतो ना आपण, त्याच प्रकारे इथे पीठ भिजवून घेतले. जास्त घट्टही नाही, जास्त सैलही नाही. थोडंसं तेलाचा हात लावून दहा मिनिटांसाठी पीठ आपण हे झाकून ठेवूयात आणि पुन्हा दहा मिनिटांनी थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ आपण पुन्हा मळून घेऊयात. अगदी एखाद दोन मिनिट पीठ मळलं तरी पुरेसं होतं, जास्त काही मळून घ्यायची गरज नाही. आणि आता आपण मध्यम आकाराचे गोळे करून घेऊयात. तर गोळे करताना सुद्धा बघा की जास्त मोठेही नाहीत आणि जास्त लहानही नाहीत, मध्यम आकाराचे गोळे. आपण रोज चपातीला करतो ना गोळे, ती साईज ठेवली इथं. आधी सगळे गोळे करून घेते आणि गोळे करून ठेवले की मग लाटायलाही सोपं पडतं. बरं, मेथी ना उष्ण असते, थंडीतून खाल्ली ना की अजूनच छान. तर इथे हे सगळे गोळे करून झालेत. आता हा एक गोळा पिठामध्ये गोळवून व्यवस्थित लाटून घेते. मला ना पोळपाटापेक्षा ओट्यावर लाटायला सोपं पडतं आणि ओट्यावर छान लाटलंही जातं. तर इथे बघा अगदी कमी पीठ लावून, म्हणजे जितकं लागेल तेवढंच पीठ लावून हे लाटून घ्यायचे आहेत. खूप सारं पीठ लावलं ना की उगाचच पांढरे पांढरे दिसतात आणि मग करपलेही जातात. तर इथे बघा अगदी पातळ असे लाटून घेतलेत आणि आता हा एक ठेवते ताटामध्ये. तसाच दुसरा गोळा पण व्यवस्थित पिठामध्ये घोळवून लाटून घेते. तर अगदी खूप सारे पराठे लाटून ठेवायची गरज नाही, एक पराठा शेकेपर्यंत दुसरा पराठा व्यवस्थित लाटला जातो. इथे एक दोन पराठे लाटून झाले की आपण भाजायला घेऊयात.
तर इथे बघा, हा सुद्धा अगदी पातळ असा लाटून घेतलेला आहे आणि गॅसवरती तवा तापत ठेवला आहे. थोडंसं तूप तव्यावरती घालून घेते. तर पराठे तेलावर भाजले तरीही छान लागतात आणि तूप घातलं तर अजूनही छान. तुपावर पराठे अगदी सुंदरच लागतात. आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पराठे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तूप कडेकडेने सोडून घेतलं आणि आता उलटवून घेते. तर सारखंही उलटपालट करत बसायची गरज नाही. एक बाजू एकदा व्यवस्थित शेकली गेली की मग दुसरी बाजू पलटून घ्यायची. दोन्ही बाजूला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि मस्त सोनेरी रंग आलेला आहे, तुम्हाला दिसतही असेल. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजलं की आपण आता काढून ठेवूयात. तर इथे बघा, अगदी कडक नाही करून घ्यायचे. आता व्यवस्थित भाजला गेलाय, ताटामध्ये काढून ठेवते. आता दुसरा देखील तसाच सेम आपण भाजून घेणार आहोत. तर आपण रोज चपात्या करत असतो, पोळी करत असतो, त्याच पद्धतीने पराठे भाजून घ्यायचे आहेत. तूप मात्र भरभरून लावायचं. पराठ्यात पण थोडंसं तूप जरा जास्तच लागलं जातं. आणि आता हा देखील मस्त सोनेरी गोल्डन रंग आलेला आहे. तर फार वेळ नाही लागत, एक दोन तीन दोन तीन मिनिटांमध्ये एक एक पराठा भाजून होतो. आणि आता हा देखील आपण काढून ठेवूयात. तर बाकीचे उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने सगळे पराठे करून घेतलेले आहेत. जवळजवळ सतरा ते अठरा गोळे झाले होते आणि हे असे एकावर एक ठेवले की छान मऊ राहतात. बरं, हे पराठे प्रवासाला घेऊन गेलो तर असेच्या असेच टिकून राहतात. आणि कोणतंही लोणचं असू दे, सॉस, दही आणि इथे हा लोण्याचा गोळा, अगदी ताजं लोणी होतं, त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट. लोण्याबरोबर तर हे पराठे अगदी अप्रतिम लागतात आणि नुसते खाल्ले तरीही छानच लागतात. तर याच्यात वेगळ्या टिप्स असं काही नाही. रेसिपी आवडली तर नक्की करून बघत चला, लाईक देखील करत चला. Thank you.